Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज ब आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. ही मेथी मी स्वच्छ धुवून पाण्याने घेतलेली आहे, चार ते पाच वेळा स्वच्छ धुतलेली आहे. आणि आता याला लागणारं साहित्य, एकदम सोपी भाजी आहे आणि लवकर पण होते. कांदे घेतले मी मोठे तीन, तीन चार हिरव्या मिरच्या, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि मीठ आणि हो तेल. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे मी. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मिरची टाकून घेऊ. बारीक कट केलेली मिरची. आता याच्यामध्ये आपण लसूण टाकायचं आहे, पण तो कट न करता ठेचून टाकायचा आहे, कारण ठेचलेल्या लसणाला आहे ना चव छान लागते. एकदम मॅश केलेला असतो तो, एकदम बारीक ठेचलेला. तर असा ठेचून झालेला लसूण टाकायचा आहे आपण याच्यामध्ये. आणि सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. एक तीस सेकंद फ्राय केल्यावर आपण याच्यामध्ये मेथीची भाजी टाकून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये धुतलेली स्वच्छ मेथीची भाजी मेथी टाकून घेऊ. म्हणजे गॅस आपला कमीच ठेवायचा आहे. आता याच्यावर आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. साधारण अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे सगळीकडे पाहून. आणि आता हे हलवून घ्यायचे. हळूहळू हलवून घ्यायचे.
भाजीला लगेच पाणी सुटतं आणि ती लगेच कमी व्हायला सुरुवात होते. आपण हलवत हलवत भाजी तयार करायची. याच्यावर झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवल्यावर हा जो हिरवा कलर आहे ना तो गायब होतो आणि काळा कलर येतो. भाजी तर होतेच पण काळा कलर येतो. शक्यतो असे हलवून हलवूनच ती मेथीची भाजी करून घ्यायची. काही एक पाच दहा मिनटातच मेथीची भाजी लगेच तयार होते. आता आपला गॅस थोडा फुल करू आपण. गॅस वाढवलेला आहे आणि एकदा ह्याला परत हलवून घेऊ सगळं. बघितलं ना केवढी होती मेथीची भाजी, कशी कमी कमी होत गेली. आता आपण मीडियम गॅसवर तिला जरा शिजू देऊ. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला कसं पाणी सुटलेलं आहे. हे बघा, आता याच्यातच ही पूर्ण कोरडी करायची आणि ही शिजल्या पण जाईल. आपली मेथीची भाजी आता तयार झाली आहे. आता आपण हिला सर्व करून घेऊया. चांगली परतली आहे. पाणी बघायच्यात आटले. आता आपण हिला सर्व करून घेऊया. आपली मेथीची भाजी तयार आहे, मस्त झाली आहे. आपण याच्यामध्ये कूट पण टाकू शकतो शेंगदाण्याचा. तुम्हाला ही भाजी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्लीज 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 माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.